भोकरदन तालुक्यातील पद्मावती धरणात उन्हाळ्यात पुरेल एवढाच पाणी साठा. विदर्भातील शेतकरी रात्री करतात शेतीसाठी पाण्याचा उपसा. 40 ते 50 गावाची तहान या पद्मावती धरणातून भागवली जाते. पाणी उपसा करणाऱ्या शेतकऱ्यावर कारवाई करण्याची ग्रामस्थांची मागणी. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील पद्मावती धरणात परिसरात गावांना उन्हाळ्यात पुरेल एवढा जलसाठा उपलब्ध आहे. मात्र विदर्भातील काही शेतकरी रात्रीच्या वेळी पाणी उपसा करीत असल्यामुळे धरणातील पाणी पातळी कमालीची घटली आहे. यावेळी प्रशासनाने हा उपसा रोखावा अशी मागणी परिसरातील ग्रामस्थ करीत आहेत. मराठवाड्यातील शेतकऱ्यापेक्षा विदर्भातील शेतकरी या धरणाचा मोठ्या प्रमाणावर फायदा घेत असल्याचे दिसत आहे. 2 महिन्यापूर्वी प्रशासनाने या धरणातील मराठवाड्यातीलच 9 विद्युत रोहित्राचा वीज पुरवठा खंडित केला होता. मात्र अद्यापही विदर्भातील शेतकरी बेसुमार पाणी उपसा करीत आहेत. त्यामुळे धरणातील जलसाठा झपाट्याने कमी होत चालला असून भोकरदन तालुक्यात दरवर्षीच्या तुलनेत यंदा कमी पाऊस झाल्याने पाणी टंचाईचे संकट दिवसेंदिवस वाढत आहे. मराठवाडा विदर्भातील सीमेवर असलेल्या पद्मावती धरणावर 45 ते 50 गावाची तहान भागत आहे. मात्र या धरणातून विदर्भातील शेतकरी रात्रंदिवस पाणी उपसा करीत असल्यामुळे भोकरदनमधील 45 गावातील पाणी प्रश्न गंभीर बनण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दुष्काळी परिस्थितीत या धरणात मुबलक जलसाठा होता, परंतु अवैध उपशामुळे जलसाठा कमी होत चालला आहे. यामुळे उन्हाळ्यात धरणावर अवलंबून असलेल्या गावांना भीषण पाणी टंचाईला तोंड द्यावे लागणार हे निश्चित. वेळीच हा उपसा रोखण्यासाठी भोकरदन तालुका प्रशासनाकडे कडक पावले उचलावीत अशी मागणी मनीष भैया श्रीवास्तव यांनी यावेळी केली. जाफराबाद प्रतिनिधी रामेश्वर शेळकेसह IBM जनमत न्यूज, जाफराबाद.
उत्तर भोकरदनमध्ये आणि पद्मावती तलावामध्ये जे पाणी पुरवठ्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि जो आमच्या या उत्तर भोकरदनमधील पारद, वालसावंगी, पिंपळगाव, रेणुकाई, अवघडराव, सावंगी, धावडा या भागामध्ये जी पाणी टंचाई आहे यासाठी पूर्णतः भोकरदन तालुक्याचे लोकप्रतिनिधी आणि ढिम्म प्रशासन जबाबदार आहे. लोकप्रतिनिधीची उदासीन भूमिका असल्यामुळं पद्मावतीच्या तलावातून मोठ्या प्रमाणात विदर्भातल्या भागातून पाण्याचा उपसा व्हायला लागला. या ठिकाणी अलीकडच्या परिसरामधील उत्तर भोकरदनच्या शेतकऱ्यांचे मोटरीचे कनेक्शन बंद करण्यात आले, परंतु विदर्भातील शेतकऱ्यांचे कनेक्शन चालू असल्यामुळे पाण्याचा उपसा मोठ्या प्रमाणात होत आहे आणि त्यामुळं पिण्याच्या पाण्याची टंचाई मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे. आमदार खासदारांना या गोष्टीशी काही घेणं देणं नाही, सोयर सुतूक नाही. मोठमोठाल्या विहिरीचे काम त्यांच्या तिथं चालू आहेत, त्याबद्दल कोणी बोलायला तयार नाही. खऱ्या अर्थानं म्हणजे राजकारणामध्ये सर्वांना आपण काही देणं लागतो या गोष्टीचा त्यांना विसर पडलेला आहे. भाड में जाए जनता अपना तो काम बनता या उक्तीप्रमाणे त्यांचं काम सुरू आहे. त्यामुळं आमच्या या पंचक्रोशीमध्ये उत्तर भोकरदनच्या या बेल्टमध्ये पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झालेली आहे.
आपण पाहत आहात IBM जनमत न्यूज, आपली बातमी आपले मत.